नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत करते. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वपूर्ण घडामोडी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते विकसित भारत बिल्डथॉन या देशव्यापी भव्य नवोपक्रम कार्यक्रमाचा उद्या शुभारंभ होणार आहे, ज्यामध्ये देशभरातील सुमारे एक कोटी विद्यार्थी सहभागी होतील. शिक्षण मंत्रालय, अटल इनोव्हेशन मिशन, नीती आयोग आणि ए I C T E यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या स्पर्धेत इयत्ता सहावी ते बारावीचे विद्यार्थी आत्मनिर्भर भारत, स्वदेशी, व्होकल फॉर लोकल या समृद्ध भारत अशा चार राष्ट्रीय संकल्पनांवर आधारित प्रकल्प सादर करणार आहेत. नागराज मंजुळे यांच्या गाजलेला फँड्री या चित्रपटाच्या सांस्कृतिक, सामाजिक आणि सिनेमॅटिक परिणामांचं विश्लेषण करणाऱ्या पुस्तकाचं प्रकाशन शनिवार अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पुण्यात झालं. हनुमंत अजयनाथ लोखंडे लिखित या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्याला महेश मांजरेकर, गिरीश कुलकर्णी, किशोर कदम, मिलिंद जोशी, नागराज मंजुळे आणि शरद तांदळे यांसारख्या अनेक दिग्गजांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावली. केंद्र सरकारच्या अंतर्गत यशवंतराव चव्हाण विकास प्रकाशन प्रबोधिनी येथे महाराष्ट्र शासनाच्या वर्ग दोन अधिकाऱ्यांसाठी विशेष प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. कम्युनिकेशन अँड प्रॅक्टिसेस स्किल्स या महत्त्वपूर्ण विषयावर मार्गदर्शक सुनील धनगर यांनी अधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं. तर या प्रशिक्षणामुळे प्रशासकीय अधिकाऱ्यांमध्ये संवाद कौशल्य आणि प्रशासकीय कार्यपद्धती अधिक सुधारण्यास मदत होणार आहे. पुणे महानगरपालिकेतर्फे आज पोलिओ दिनानिमित्त शून्य ते पाच वयोगटातील सुमारे तीन लाख बारा हजार बालकांना पोलिओ प्रतिबंधक डोस देण्याची मोहीम सुरू झाली आहे. यासाठी शहरात एक हजार तीनशे पन्नासहून अधिक लसीकरण बूथ आणि प्रवासात असलेल्या बालकांसाठी बसस्थानक, रेल्वे स्थानक अशा विशेष पथकं तैनात करण्यात आली आहेत. पुण्यातील हडपसर येथील अमनोरा मॉलमध्ये फोक लोक स्टुडिओतर्फे लोकगीतांमधील अतुलनीय योगदानासाठी गायक चंदन कांबळे गुरुजी यांचा सन्मान सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. या सांस्कृतिक कार्यक्रमाला रसिक पुणेकरांनी मोठा आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद देखील दिलाय, ज्यामुळे लोककला आणि लोकगीत जतन करण्यासाठी या प्रयत्नाला अधिक बळ मिळालंय. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा त्रेचाळीसवा वर्धापन दिन उत्साहात साजरा झाला. या निमित्ताने अधिकाऱ्यांनी रस्सीखेचसह विविध खेळांमध्ये सक्रिय सहभाग घेऊन मनमुराद आनंद देखील लुटलाय. उत्कृष्ट प्रशासकीय सेवेत उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा गौरव सोहळाही यावेळी आयोजित करण्यात आला होता. पुणे मेट्रोच्या शिवाजीनगर ते कोंढवा वीस किलोमीटरच्या प्रस्तावित नवीन मार्गासाठी सविस्तर प्रकल्प अहवाल तयार करण्यासाठी महामेट्रोने दोन कंपन्यांची निवड केली आहे. या डी पी आरमध्ये एन I B M भागामार्फत विस्तार मार्गाचा समावेश असणार आहे. या मार्गांमुळे कोंढवा, एन I B M आणि येवलेवाडी या दक्षिण उपनगरातील सार्वजनिक वाहतुकींची कनेक्टिव्हिटी सुधारण्यास मदत होणार आहे.
पुण्यातील मनाचे श्लोक या मराठी चित्रपटाच्या प्रदर्शनावरून मोठा वाद निर्माण झालाय. समर्थ रामदास स्वामींच्या मनाचे श्लोक या शीर्षकामुळे धार्मिक भावना दुखावल्याचा आरोप करत हिंदुत्ववादी संघटनांनी पुणे शहरातील थिएटरमध्ये शो बंद पाडला होता. याच प्रकरणी प्रीमियर शोमध्ये गोंधळ घालून तो बंद पाडल्याबद्दल भाजपच्या उज्वला गौंड आणि त्यांच्या सात ते आठ कार्यकर्त्यांवर अलंकार पोलीस स्टेशनमध्ये सध्या गुन्हा नोंदवला गेलाय. वाकड येथील अँबियन्स लॉजमध्ये दिलावर सिंग याने त्याची प्रियसी हिच्या मोबाईलमध्ये दुसऱ्याच पुरुषाचे खासगी फोटो आढळल्यामुळे चाकू आणि लोखंडी रॉडने वार करून निर्घृण हत्या केली आहे. शनिवारी दुपारी ही घटना घडल्यानंतर आरोपीने थेट कोंढवा पोलीस स्टेशनमध्ये आत्मसमर्पण केले. त्यानंतर वाकड पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं असून पुढील तपास ते करतायत. पुणे रेल्वे स्टेशनवर प्रवाशांना सुरक्षित आणि आरोग्यदायी पिण्याचं पाणी मिळावं यासाठी special campaign five point O अंतर्गत पाणी तपासणी करण्यात आली आहे. अन्न सुरक्षा अधिकारी आणि पुणे स्टेशनच्या मुख्य आरोग्य निरीक्षकांनी वॉटर वेल्डिंग मशीन आणि नळाच्या पाण्याची तपासणी केली आहे. या बातमीसह आपण पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.